नमस्कार शासनची चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत हो आहे तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची आताची घडीची मोठी बातमी या संदर्भात माध्यमातून आता पण आहोत आजच्या सुरू करूया राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक सात मास चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन राजपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे या संदर्भात सविस्तर शासन राजपत्रक पुढे प्रमाणे पाहूयात महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत परशे समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या च्या कलम दोनशे त्या पोट कलम दोन च्या खंड दोन एकोणचाळीसद्वारे द्वारे प्रदान अधिकाराचा आणि त्यांच्या बाबतीत त्यास समर्थन करण्याचा इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाद्वारे महाराष्ट्र जिल्हा परिषद नियम एकोणीसशे सदुसष्ट मध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी उक्त कलम दोनशे चौऱ्याहत्तरच्या पोट कलम तीनद्वारे आवश्यक असल्याप्रमाणे दिनांक एकवीस जनतेच्या शासन अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध दिल्यानंतर ते अधिक्रमित करून पुढील प्रमाण नियम तयार करण्यात आलेले आहे नियम सदर उक्त नियमास महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा नियम चोवीस असे मानत येणार आहे सदर अधिसूचना राजपथात प्रसिद्ध झाल्याच्या अंमलात येणार आहे तसेच महाराष्ट्र जिल्हा जिल्हा परिषद सेवा नियम मधील क सेवक दुय्यम वर्गीय प्रथम श्रेणी यांच्याशी संबंधित असणाऱ्या अनुक्रमक पाच येथील नोंदणी मधील स्तंभ तीन मधील पद या शीर्षक सहाय्यक यांच्याशी संबंधित असणाऱ्या अनुक्रमांक एक स्तंभ चार मधील एक कनिष्ठ सहाय्यक यांच्याशी संबंधित असणाऱ्या नेमणुकी करता आहात व नेमणुकीच्या पद्धती या शिक्षकाखाली नेमणूक एक तर या खंडापूर्वी पुढील खंड जादा दाखल करत येईल तर कनिष्ठ सहाय्यक पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या व त्या पदावर तीन वर्षांपेक्षा कमी नसेल नियमित सेवा असणाऱ्या गट मधील धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारी योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल आणि ज्यांनी कोणतीही मान्यता प्राप्त संवैधानिक विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी धारण केलेली आहे आणि किमान ती शब्द प्रतिमिनिट इतक्या वेग मराठीचे मराठी टंकलेखन अथवा ती शब्द प्रतिमेंट इतक्या वेग मराठीची इंग्रजी टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक त्यांंका लेखन प्रमाणपत्र धारण केलेले आहे अथवा शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या आदेशानुसार अनुकंप तत्वावरील आणि जिथे वरील खंड च्या उपखंड एक व दोन मध्ये विनिदिष्ट केलेले आहात धारण केले आहे अशा योग्य व्यक्तीच्या नियुक्तीद्वारे करण्यात येईल अथवा वाहन चालक गट पदावर तीन वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा पूर्ण केलेल्या ज्यांनी कनिष्ठ सहाय्यक पदास पसंती दर्शवली आहे आणि खंड कळच्या उपखंड दोन मध्ये नमूद केलेले आहात धारण करण्यात आलेले आहे अशा वाहन चालक गट पद धारण करणाऱ्या व्यक्तीमध्ये स्थायी संमर्गी योग्य व्यक्तीच्या बदलीद्वारे अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे नियुक्ती करण्यात येईल वाहन चालकाची कनिष्ठ सहाय्यक पदावर कनिष्ठ सहाय्यक पदावर नियुक्त केल्यानंतर रोज झालेल्या दिनांकापासून निश्चित करण्यात येईल तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कमेंट करा आणि तुम्ही अपडेट करण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायची धन्यवाद